तीन टाळीचा गरबा. आता चालू आहे गरब्याचं सीझन, नवरात्री. आणि असंही जर तुम्हाला डान्स करायला आवडतं, तुम्हाला गाणे ऐकून काहीतरी ऍक्टिव्हिटी करायला आवडतं, तुम्ही ह्या प्रॅक्टिस पण करू शकता. तीन टाळीचा गरबा आपण बघतो, करतो किंवा करत नसेल तर बघायला तरी आवडतं, पण जे लोक करतात त्यांचं वेट लॉस पण होतं त्याच्यामध्ये. मग आता काय करायचं, तीन टाळीचा योगा करणार आहोत आपण आजच्या बॅचमध्ये. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्ही जर हा व्हिडिओ बघून व्हिडिओवरती आला असेल तर हो, तीन टाळीचा गरबा न करता आपण तीन टाळीचा योगा करणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने मांड्यांचा फॅट, हाताचा फॅट, पोटाचा फॅट अगदी गायब होणार आहे तुम्ही जर ह्या प्रॅक्टिस करणार आहात तर. कंटिन्युअसली सात दिवस करा आणि रिझल्ट बघा कसा आहे. रिझल्ट चांगलाच भेटणार आहे तुम्हाला. पुढेही प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवा जोपर्यंत तुमचं टार्गेट कंप्लीट होत नाही तोपर्यंत. रोज वेगवेगळ्या प्रॅक्टिस करायच्या असतात. आजच्या ह्या प्रॅक्टिस खूप सोप्या आहेत आणि एन्जॉय करू शकता तुम्ही ह्या प्रॅक्टिसनी. बॉडीची हेल्थ चांगली होणार आहे आणि वजन तर कमी होतच. गाणे लावून मस्त टीव्ही मध्ये तुम्ही या प्रॅक्टिस करू शकता खूप सोप्या पद्धतीने. आता करायचं काय, इथे पहिले यायचं ह्या पोझिशनमध्ये. एक लाईक तर करू शकता आहे की नाही, एवढ्या मेहनतीने व्हिडिओ घेऊन येते तुमच्यासाठी तर तर लाईक पण करा. आता इथे एक पाय बाजूला नेला मी, इथे पहिले एक टाळी या पोझिशनमध्ये वन. इथे काय झालं, हात पण खेचले, पाय पण खेचला. आता इथे वन टू थ्री. किती छान बघा तुम्ही प्रॅक्टिस करा सोबत सोबत, म्हणजे तुम्हाला कळेल काय काय इथे कोणत्या कोणत्या पार्टवरती आपला प्रेशर येते. स्टार्ट. आता कंटिन्युअसली मी काउंट करते, तुम्ही पण माझ्यासोबत एन्जॉय करा. गाणे लावा टीव्ही मध्ये, मी लावले तर मला कॉपीराईट येईल म्हणून. तर इथे स्टार्ट करूया. One two three, one two three, one two three, one two three. या पोझिशनमध्ये प्रॅक्टिस करायची. पोझिशन करूया दुसऱ्या साईडला. स्टार्ट करूया, एक हात मागे येण्याला and start. One two three. Next one two three, one two three. दोन्ही साईडला राऊंड झाले मस्त. ऍटलीस्ट एक पाच मिनिटं स्टेप करायच्या. आता याच्यानंतर काय करायचं, वरती फक्त क्लॅप करायची ह्या पोझिशनमध्ये. कशी, जम्प करून ह्या पोझिशनमध्ये. इथे one two three four five six seven eight nine ten.
मस्त बॉडी हलते, स्ट्रेस पण येत आहे. आता इथे काय करायचं, क्लॅप, दोन क्लॅप करायच्या या पोझिशनमध्ये. One two one two one two one two. दुसऱ्या पायाला same position. One two one two one two, same position. दोन्ही साईडून झाले, कळलंही नाही की तीन व्हेरिएशन आपले कंप्लीट झाले. आता इथे नेक्स्ट काय करायचं, क्लॅप, शोल्डर, हात, साईडचा फॅट कमी. दोन क्लॅप इथे या पोझिशनमध्ये, एका जागेवरतीच उभं राहायचं. वन टू वन टू, पुढे क्लॅप, मागे clap. One two one two one two. आता याच्यामध्येच तुम्ही तीन क्लॅप कशा करू शकता. एक तुमचे तीन क्लॅप मीन्स एक जम्प करायची आणि दोन क्लॅप करायच्या, ही पण करू शकता. एवन तुम्ही किंवा तुम्ही हे पण करू शकता या पोझिशनमध्ये. One two three one two three one two three, ही पोझिशन पण करू शकता. आता इथे फक्त पायाला उचलायचं आणि वरती क्लॅप करायची या पोझिशनमध्ये. One two three four five six seven eight nine ten. दुसऱ्या पायाला same position. One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स करायचं. आता इथे अजून एक प्रॅक्टिस काय असेल तर ह्या पोझिशनमध्ये यायचं, हलकंसं पायामध्ये अंतर, ह्या पोझिशनमध्ये आलो, इथे इथे क्लॅप करायची. One two one two one two one two one two, same position दुसऱ्या पायाला. One two one two one two one two. बस वन टू वन टूच आहे. One two three one two three one two three. हेच आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि याच्यानी खूप जास्त फायदा भेटणार आहे. ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट पाण्यासारखा वितळणार आहे जर तुम्ही या तीन क्लॅपचा जर योगा केलेला आहे तर. कंटिन्युअसली करा जसं सांगितलं तसं. खाण्यामध्ये काहीतरी चेंजेस करावंच लागतील, रिझल्ट ऑटोमॅटिकच भेटत जाणार. खाण्यामध्ये काय करायचं, जे खाताय ॲटलिस्ट पोर्शन ठेवून आहार ओव्हर इटिंग नाही करायची, कमीत कमी खायचा प्रयत्न करा. जेवढं पोटाला लागतं तेवढंच खा. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ठूस ठूस ठुसायचं नाही की त्याच्यामध्ये आपला फॅट वाढेल. जे लागतं तेवढंच खा, म्हणजे त्याला पण सोपं जाईल की पाचनक्रिया त्याची पण चांगली होईल आणि आपलं फॅट बर्न पण चालू होणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.